हाय फ्रेंड कसे आहेत सर्वजण? हे आमचे सर्वजण कसे हा हा.
Welcome back to हा म्हण की
तुला म्हणाय तर येते गप्प बसून
ए म्हणा ते की म्हण
यायचं म्हण
की.
प्रयत्न प्रयत्न तर करते की अरे म्हणायला येतंय का? बरं म्हण म्हण. म्हण ग म्हण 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 तू म्हण तू म्हण.
ठीक आहे.
Welcome back to my channel
म्हण की म्हण की.
म्हण.
उघड तर जरा उघड. हा आता अशी उघड.
हा म्हण बरं
Welcome back to my channel
welcome back to my channel
हा.
Welcome back to my channel.
जरा आता पोळ्या खायला या सर्वांनी आमच्या घरी आज बैल पोळा आहे.
पोळ्या खायला या म्हणते. आज बैलपोळा आहे. तर सर्वांनी बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. डबल डबल झाला आता. ते ही ही हमारी बहना है. ये बहना के लड़के हैं दो दो. ये भी है ये भी है. ये काम नहीं ऐकता.
काम नाही
ये काम ऐकता है. और इसको काम बताओ तो ये प, बोलता है कि हमको पता नहीं है वो दुकान कहाँ है. और जब सामान लाने को बोलते हुए ना तो सामान चुकीचा लाता है. कैसे करेंगे हम?
गलत का चुकीचं?
अरे तेच हेच होतं ना सकाळी सामान कोणी आणलं होतं ग?
हा इथे काय छोटे वाले
<laughs> अगं एकदा शंक हा पलीकडला छोटा आहे पण मोठा दिसतंय. अलीकडलं मोठा आहे पण छोटा दिसतंय. पण दोघं बी मला तर सेमच दिसते ती. आणि सामान आणायला लावलं ना त्या पलीकडल्याला चुकीचंच आणतंय सगळं सामान. कसं करावं आता सांगा बरं. असं करतंय. उलटी सुलटी कामं करतोय.
हिशेब कळत नाही हा तसंच आलेलं पैसे घेऊन.
स नाही हिशोबच पण तसंच करताय सामान पण या बघून आणत नाही. खराब आणतंय सामान.
हम्म.
शेंगदाणे ही आणायला लावलं होतं एकदा.
तो तर सगंध एक किलो शेंगदाणा खराब आणलेलं.
मग तुमच्यासाठी आणलं होतं मी ती खायला. तुम्ही तर खाल्लं ना.
खराब शेंगदाणा खराब शेंगदाणा आणली
खराब शेंगदाणा.
तुम्ही तर खाल्लं ना मग तुम्हाला दिलं आणून सगळं मी.
खराब निघलं म्हणून दिलं थोडं.
तस तर चांगलं बी देते की र असं कर म्हणता हो तुम्ही. आता रानात शेंगाच नाही तर कुठं आणून देऊ मी तर? रानात पेरले असते म्हातारी म्हातारीनं आमच्या तर दिले असते शेंगा. त्या विकत आणलेल्या शेंगा होत्या.
मग मग पेर की आता शेंगा. स्वतःच रान आहे स्वतःच रान आहे.
कुठं आहे रान? ते देत नाहीत मला रान म्हातारी म्हातारा.
घ्यायचं भांडण करून.
असं कसं कशासाठी भांडायचं असतं त्यांनी कमवलेलं.
बांधावर पेरायचं असं.
बांधावर पेरायचं.
नाही.
नसतं शेतासाठी. ते आता हाय तर खातेली. ती नसल्यावर आपल्यालाच होणार आहे. कशाला त्या शेतासाठी भांडायचं उगाचच. आपल्याला तरी होतंय का?
नाही
एवढं शेतासाठी भांडायचं.
मग
कोर कोर शेतासाठी. कोर कोर शेत आलंय आम्हाला कोर कोर शेत.
कोरकोर हा कोरकोर म्हणजे एवढंच
हा. हा त्यांना कळतंय की कोर कोर म्हणजे चतकोर चतकोर म्हणते तीच की.
अर्धा अर्धा एकर.
अर्धा अर्धा एकर. किती गरीब परिस्थिती आहे बघा की हो मैत्रिणी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब जरूर करा. पटापट व्हायरल करून टाका की या. मला बी तुमच्या बरोबर.
तर कळतच नाही. माझ्या पाठीमागचे व्हिडिओ बघत जावा. छान छान आहेत व्हिडिओ. ही आमची बहीण आज घरीच आहे पोळ्या करायला. घरी बसली. कोण?
मग जाड झाली का कशी मी?
पहिल्यापेक्षा जाड झाली की आता.
खरं.
मोठे मोठे हात दिसायला लागले जाड जाड हातीसारखे.
खराब दिसते चांगली दिसते.
चांगली दिसते.
आता ना?
हं.
आधी पहिलं?
पहिले लय रोग आल्याने झालतीस.
हां. उठलं की पळ उठलं की पळ.
मग आता तरी काय?
आणि तू?
वज घेऊन.
तुझं काय?
माझं काय नाही बाबा. माझं भलं हाय काय.
तुला नुसतं इथून इथपर्यंत जा म्हणलं तर कुठं पाय दुखतंय
इथं इकडं माझ्या अंगावर ना गाऊन असतंय. तेवढ्या टायमात तुम्ही जाऊन येता मी साडी नेसूस तर. बरोबर आहे का नाही सांग? गाऊनवर कसं जायचं म्या? बाहेर माणसं असते ती लोक असते ती.
बरोबर आहे.
हा मग. घाण दिसतंय गावांवर जायचं.
हा, मग मग आता तर अख्खं जग बघते ना त्यामध्ये.
ती वेगळं आहे सोशल मीडिया
हा, ते वेगळं कसं हा
वेगळं कसं
ती वेगळं आहे सोशल ती वेगळं आहे.
हा, हा.
इथली गल्लीतली लोक आपल्या परिचयाची आहेत ना रोज तोंड बघायचं आपण त्यांचं या गावावर.
आणि मग गल्लीतली लोक बघ मग घालायचंच नाही ना.
गावावर कुठे चालली म्हणते ती. असं कसं करायचं मला कामच आवरत नाही घरात तर.
कसं आवरत नाही?
साडीवर नाही येतच नाही कामच येत नाही साडीवर.
हा.
हो. भिजती काय की भिजलेलं बी आवडत नाही. भिजलं की गार पडतंय अंग सगळं. साडी भिजती ना काम करताना साडी भिजते का नाही तुमची?
हा. हा.
तसंच होतंय.
चल मग मी बी आता गाऊन घालते ड्रेस घालते मग तुझ्यासारखं.
भया मायासारखं नको घालू बाई साडीच बरीच असते माहिती का आपली परंपरा.
हम्म. मग तू घाल ना साडी.
अगं मला ना मला काम होत नाही म्हणून मी घालत नाही.
मला बी काम होत नाही आता मी आता घालते.
तुला होतं की दाना दाना करतीस की चार पैसे कमवून आणते. मी काय करते घरी बसते आपली मठ्ठ.
हम्म.
नवऱ्याचं बोलणं खाऊन घेते परत. काय करत नाही काय नाही खाती पिती आयतं बसती वरनं बोलती म्हणतात मला.
हम्म. मग जायचं तो बी.
कुठं? कामाला? बाहेर वय. आणि पुरीला कोण सांभाळायचं बाहेर कामाला गेल्यावर?
हम्म. आपणच आणि कोण लोक येतात सांभाळायला.
एक बाई ठेवायची सांभाळाय.
आहो आता काय करणार.
अरे बाबा मग मलाच पैसे घेत दिलेलं बरं आहे की मी सांभाळते की मग हाय का?
त्या त्याकडे तोंड कर बोलते ती.
बायला देऊच तर. आ? अरे!
काय बाहेरचं काम शिकायचं तर.
दोन्ही भांडी.
हा.
ती येत आहे की मला मी करते की रोज घरी. दोन्ही भांडी.
पाटापाटा शिकायची हळून येते तुला.
आता काय मशीन लावलं का माझ्या हाताला?
अरे बोललाय का नाही गल्ले येडे बोल.
पटपट करायला. आ?
लय स्लो स्लो करते काम.
आता तुम्हाला स्वच्छ बी पाहिजे काम. परत फास्ट बी पाहिजे काम. मग कसं व्हायचं सांग बरं?
दोन्ही पाहिजे आम्हाला.
हा दोन्ही पाहिजे आहे का? असं कसं?
त्या म्हाताऱ्याला असंच हे असंच करतात येड्याने.
होय.
म्हणून बोलतात.
हा. आता बोलत नव्हती काल परवा तिथं तर टी बघायला आल्या.
म्हातारा म्हातारा रडत अंडी मटण देत नाहीत कोण खायला.
काय खा म्हणा आम्हाला कापून.
खाणे होत तेव्हा सगळं भेटत होतं खायला आता कोण देणार?
हा. कोण कमवायचं म्हणा पैसा पाणी आता आणून द्यायला.
मग खायचं रान बिन इकून काय होतंय?
होय अगं म्हाताऱ्या म्हाताऱ्याने लेकांनी पैसे नाही ना दिलं.
हा लय मस्तीची म्हातारा बाई म्हातारे बी.
पैसे नाही ना दिलं पोरांनी तसंच करायला पाहिजे.
म्हातारे म्हातारे बी आगाव लय आम्हाला बघत नाही त्यांनाच बघतात दुसऱ्यांना त्या. बारकी सून काय बारकाले.
तुम्हाला भुका बिका लागल्या नाहीत का?
लागलेत की.
मग कधी जेवायचं? अरे तू तर जेवण करून बी अजून भूक लागली का तुला?
ह्याचं काय पोटावर नसतं.
जेवण आलं का तुमच्या इथं?
एक पोळी खाल्ली बघ.
ह्याचं काय पोटावर नसतं
जास्त नव्हत्या पोळ्या.
अरे बापा.
नुसतं मनावर असतं.
मग तिथून काय झालं नाही
हो यार लय मोठी भाजी खातात
हा
पण तिथे बळच बसविलं मला.
काय डोक्यात बी येत नाही जाऊ तिकडं.
हा.
तुमच्या बरोबर कोण खायचं मग परत?
तेच म्हणलं तिथं जेवायचं तो आपण.
ते म्हणला तिथं घरी बी केल्यात पोळ्या न ग म्हणला. पण बसवलं आपलं. बरोबर.
आवळ जवळ असले दिसते दोघं.
आमडलोर आमडलोर.
हा अगं.
आमडलर आमडलर दिसते ते दोघं दोघं. हा.
बाय बाय.
सारखी काम लावती सारखी काम सांगती म्हणतात दोघ जण काम ऐकत नाहीत माझं. आणि माझी जास्त करून तर बाहेरचीच.
माझं बी ऐकत नाही तर राहायचं.
हो दुकानाला.
हम्म.
मग अशी जिरे आणायचं म्हणून सारखं सारखं काय काम सांगते मला मला इथलं इथं.
दुकानाला जातोय की. नाही इथे दुकानात नसतंय
रोडला किती जवळ आहे आपण रोड.
भेटत नाही सुट्ट.
हा.
पुढे भेटत्यात ग आता.
साकतला जायचो आम्ही दोन किलोमीटर ही पोरं आधी. एवढी एवढी असतात लहान आहे तरच बरं आहे गे बाय मोठी झाल्यावर लय अवघड आहे.
पण एकदाच जायचं सारखं सारखं जायचं काय सोपं आहे का?
मग एक एक वस्तू एखादी राहिल्यावर आता त्यांना म्हणलं साबण आणजा मीठ आणजा शेंगदाणा किराणा माल सगळं दुकानाला. पिऊला सोडवायला जात जावा शाळेतनं परत शाळेतनं आणायला जात जावा. आयला, कटाळा येतोय म्हणते ती. तर नाही तर त्या पोरांना एवढा कशाचा कटाळा बरं तुम्हाला सांगा की.
आम्ही काय मशीन आहेत का काय?
तुला कशाचा?
कटाळा मला.
चलत तर जायचंय चलत बी जायचं नाही गाडी घोडा हाय जायला. तरी बी कटाळा हाय. अरे मला येत असतं तर गाडी मी बुरकन गेली असती तुमची काय गरज बी नसती.
मग घ्यायची स्कूटी एखादी.
आणि त्याला पेट्रोल कोण टाकायचं?
तूच टाकायची पेट्रोल कोण टाकणार?
अरे मोबाईलला बॅलन्स बी मी टाकते आणि पेट्रोल बी मी टाकते मग माझा जीव राहील का ग मग?
अग नाही राहत नाही राहत.
आ? एवढं सारखं पैसे कमवायचं म्हणल्यावर?
नाही ना.
बघ की. एवढ्यासारखं
अवघड आहे.
अवघड झालंय. चला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा फटाफट.
नाहीतर काय करशील?
नाहीतर
उडवून टाकीन.
हा.
नाहीतर नाहीतर काहीच करणार नाही तसं बी तुम्हाला.
<laughs>